नमस्कार मित्रांनो, आपण ठेवलेला फुलपाखरूचा पंख आणि तो पूर्णपणे तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही कसा. आणि आपण डब्यातून बाहेर काढू. बघा किती सुंदर आहे. बघा किती सुंदर आहे. 15 दिवसातून आज तो पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण बघलेला असेल मागच्या व्हिडिओमध्ये कसं होतं आणि आता कसं झालं आहे. त्याला उडवायचा प्रयत्न करतो पण तो नाही उडत, कारण तो आजच तयार झालेला आहे म्हणून उडत नाही आहे. त्याला आपण सोडू झाडावर. बघा किती मस्त झाडावर राहिलाय. आज सकाळीच त्याला बघितलं, एवढा आनंद झाला का तो 15 दिवसातून बाहेर आलाय.